नमस्कार मित्रांनो, शोध बातमीचा, ध्यास सत्याचा, युवा आवाज लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हा व्हिडिओ आहे कचारगड येथील भक्त निवास बांधकाम सुरू आहे त्याच्या. आपण बघू शकता की कचारगड येथे भक्त निवास बांधकाम किती निकृष्ट दर्जाचा होत आहे. कचारगड येथे भक्त निवास बांधकामात करोडोचा भ्रष्टाचार, संबंधित विभाग व समितीच्या दुर्लक्ष. कचारगड हे आदिवासी बांधवासाठी एक महत्त्वाचे श्रद्धास्थान आहे. आशिया खंडातील सर्वात मोठी गुफा म्हणून ही ओळखली जाते. शासन, जनप्रतिनिधी दरवर्षी विकास कामाकरिता करोडोची निधी उपलब्ध करून देतात, पण शेवटी ती करोडोची निधी उत्कृष्ट काम न होता निकृष्ट दर्जाचे काम होत असल्याचे चित्र बघायला मिळते. ठेकेदार, अभियंता व पहादी पारी कुपार लिंगो महाकाली कंकाली देवस्थान कचारगड धनेगाव समितीच्या संगनमताने भक्त निवास बांधकामात करोडचा भ्रष्टाचार होत आहे. तरी या कामाकडे कोणत्याही जनप्रतिनिधी किंवा आदिवासी नेत्यांच्या लक्ष नसल्याने कचारगड विकासापासून खुंटत आहे. तर जाणून घेऊया आमदार संजय पुराम यांची बांधकामात भ्रष्टाचार संबंधी प्रतिक्रिया.
कचारगड हे आदिवासींच्या श्रद्धास्थान आहे. दरवर्षी कचारगड येथे भारताच्या विविध भागातून, देश विदेशातून त्या ठिकाणी लोक येतात. मोठ्या प्रमाणात लाखोंच्या संख्येने आदिवासी बांधव त्या ठिकाणी एकत्र होतो. एकत्र येऊन पहांदी पारी कुपार लिंगो, मा कली कंकाली यांची त्या ठिकाणी पूजा अर्चना करतो. गेल्या अनेक वर्षापासून कचारगडमध्ये माझा आदिवासी बांधव त्या ठिकाणी येतो, येऊन नतमस्तक होतो. ज्या ठिकाणी गुफा आहे त्या गुफेमध्ये जाण्यासाठी त्या काळात रस्ता नव्हता. 14 ते 19च्या दरम्यान आपण आमदार झाल्यानंतर रोड, रस्ते, विद्युत, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था मोठ्या प्रमाणात आपण त्या ठिकाणी केलं. आज भक्त निवासचं काम त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. वर पेण ठाण्यामध्ये पहांदी पारी कुपार लिंगो यांच्या पेणठाणा त्या ठिकाणी होत आहे. आपलं म्हणणं आहे की तो पेणठाणा, भक्तनिवास निकृष्ट दर्जाचा त्या ठिकाणी काम सुरू आहे. मी जर त्या ठिकाणी निकृष्ट दर्जाचं काम सुरू असेल तर संबंधित विभागाचे कार्यकारी अभियंता यांना तशा प्रकारच्या सूचना देऊन चौकशीचा मी त्या ठिकाणी आदेश करणार आहे. आणि जर निकृष्ट दर्जाचं काम होत असेल, संबंधित कंत्राटदारावर त्या ठिकाणी कारवाई होईल.
आता पाहणे महत्त्वाचे आहे की आमदार संजय पुराम संबंधित अभियंता व कंत्राटदारवर योग्य कारवाई करणार काय, याकडे आदिवासी बांधवांची नजर. ते बघूया पुढील भागात. पुढील भाग बघण्याआधी आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि हो, बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. रामेश्वर पंधरे, युवा आवाज लाईव्ह न्यूज.